हाय हॅलो नमस्कार, पुन्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी आता नुकतीच आली होती मुरली, काकड्या आपल्या लागल्या होत्या, पण काही ज्या लागल्या होत्या त्या माकडाने खाऊन टाकलं होतं, म्हणून परत आज बघायला आले. तर बऱ्यापैकी लागतात आता आणि दोन तीन काकड्या ना म्हणजे बऱ्यापैकी मोठ्या पण झालेल्या आहेत. तर अजून दोन चार दिवस चांगले गेले ना तर अजून छान होतील. आणि मेन म्हणजे ना <laughs> आता इथे आली तर बघते तर काय, तर नारगी तुम्हाला माहिती आहे, नारग काकडी अस ना नारगी काकडीचा एक प्रकार असतो. तर हे बघा, इथे मी ना दोन हाताजवळ मिळाले म्हणून हे काढले. तर हे बघा, हे नारगी आहेत, म्हणजे काकडीचाच एक प्रकार आहे. ह्याच्यावर मी डिटेलमध्ये व्हिडिओ टाकला आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही बघा. आणि हे दिसले म्हणून मी काढले, कारण की जवळ दिसले ना तर एकदा जर माकडांना दिसले ना तर मग सगळे खाऊन टाकतील, त्याच्यामुळे हे काढले. आणि हे कसं आहे माहिती आहे, हे जास्ती वाढत नाही, हे तिथल्या तिथेच राहतात, म्हणजे तिथल्या तिथेच मोठे होतात. जसं चिबूड कसं तिथल्या तिथे मोठं होतं त्याच पद्धतीने जाडसर होतात ह्या. पण म्हटलं चला त्यात दिसतात तर काढतात. तर त्या साईडला इथे जी काकडीची लावलेली आहे ना त्या मिक्स आहेत दोन, ज्या लांबवाल्या आहेत त्या काकड्या आणि ह्या. तर हे बघा, दोन आता मी काढलेल्या आहेत. आणि आता नुकत्याच ना कुठे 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 लागत आहेत, असं पाऊस वगैरे नाही आहे त्याच्यामुळे कुठे कुठे लागत आहेत. तर जरा तुम्हाला दाखवते त्या. तर बघा, ह्या काकडीवरती म्हणजे ही जी काकडी आहे ना तर लांबवाली काकडी आहे. सो ह्याच्यावरच्या आपण ना एक दोन काढल्या होत्या आधी. हे बघा आता लागत आहेत पाटून, हे बघा. पण जी इकडे लाव जी लावलेली आहेत ना त्याच्यावरती दोन प्रकारच्या काकड्या आहेत. ते म्हणजे एक लांब काकडी आहे आणि ती नारग जी तुम्हाला बोलली ना ते. तरी मगाशी दोन दिसले म्हणून काढले, पण ह्या काकडीवरती बघा लागले आहेत. हे बघा, ही बघा एक इथे आहे, बघा पानाच्या आड आहे, त्याच्यामुळे माकडांना एवढं दिसणार नाही. ही इथे एक आहे, परत ती बघा एक खाली आहे, ती बघा त्याच्या खाली आहे, पानाच्या खाली आहे ती बघा. सो एक जरा एक चार पाच दिवस गेले ना की छान काढायला होतील कोवळ्या कोवळ्या एकदम. इथे एक आहे, परत ही बघा इथे पण एक आहे. तर ना आता सगळीकडे ना अशा लागतात. सो त्याच्यामध्ये मिक्स आहेत, म्हणजे नारगे पण आहेत आणि ह्या काकड्या पण आहेत. हे नारगे नाही आहेत. सो ही काकडी जी आपली नॉर्मल काकडी असते ना ती वाली काकडी आहे. तर असे बरेच लागले, दाखवते तुम्हाला त्या साईडने पण. तर ना इथे तुम्ही बघू शकता हे सगळं ना असं एकदम जंगल आहे. सो त्या जंगलावरती हे सगळ्या काकड्या गेल्या, तर त्याच्यामुळे ह्याच्यात जरी कुठे काय लागलं ना तरी काय दिसायला जास्ती चान्स नाही आहे. सो तरी पण मी बघितते, मगाशी इथेच होत्या त्याच मी काढल्या. आणि आता ना हळूहळू छोट्या छोट्या पडत आहेत काकड्यासुद्धा. ह्या बघा, हे बघा, तर हे नारगे आहेत, हे नारगेची जी काही काकड्या पडल्यात त्या आहेत. तर ह्या बघा, ह्या पण इथे लागतात. ह्या बघा एकदम बारीक बारीक आहेत, पण ह्या लांबवाल्या आहेत, त्याच्यामुळे लांब काकडीच्या आहेत. पण कुठे कुठे आहेत ना एकदम बारीक मला पण आहेत. तर ही बघा इथे पण एक आहे, हे बघा, ही काकडी आहे आपली. सो ही आपण काढणार आहोत आता. हे बघा, कारण की ना ह्या ना असं ठेवला ना तर मग माकडं पण खातील, त्याच्यामुळे ना ही जरा वाटते खाली आणि खाली आहे वेल, त्याच्यामुळे ना माकडं वगैरे आहेत ना बसतात आणि खातात, त्याच्यामुळे मी आता ही काढली आहे. आणि इकडच्या आतमध्ये ना आहेत, पण काढणार कशा हे मोठं आहे, कारण की फुल जंगल आहे त्याच्यामुळे. सो बघा, एक मी इथे काढली आहे. तर हे बघू शकता, इथे मी एक ही एक काकडी काढली आणि ही आता ही वाढू शकत नाही, तिथल्या तिथेच जाड होऊ शकते. आणि हे आहेत ना, हे नारगे आहेत. सो ही नारगे आहेत आणि ही काकडी आहे. तर हे कोवळे आहेत एकदम नारगे, त्याच्यामुळे आपण मस्तपैकी मीठ मसाला लावून खाऊ शकतो. आणि काकडी आहे ना, कोवळी खाण्यात जी मजा आहे ना ती मस्त आहे, कारण की नंतर मग ना जी जून काकडी होते ना ती अशी आंबट लागते, त्याच्यामुळे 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 ना खायला अशी मजा येत नाही. पण ह्या ज्या आहेत ना आता मी काढल्यात एकदम कोवळ्या आहेत, पण ह्या खूप मोठ्या होतात, म्हणजे अक्षरशः अशा जाडसर होतात आणि तिथल्या तिथे मग जून होतात. तर हे आहेत नारगी, हे दोन, आणि ही नॉर्मल काकडी आहे. सो मी मगाशी ज्या दोन दाखवल्या ना त्या काढल्या नाहीत, कारण की जरा हो त्या कशा आड आहेत, म्हणजे दिसणार नाहीत माकडांना, कारण की जंगल आहे त्याच्यामुळे. तर त्या तशाच ठेवल्यात, जेणेकरून जरा चार पाच दिवस जरी गेली तरी मोठ्या होतात, कारण की काकड्या कशा पटकन मोठ्या होतात. त्यांची जी मोठी व्हायची जी काही प्रोसेस असते ती फास्ट असते, त्याच्यामुळे पटकन मोठ्या होतात. तर ही मी एक काढली आहे आणि ह्या दोन. सो तुम्ही ना गावठी काकड्यांची जरी कोशिंबीर केलीत ना तरी खूप छान लागते. आम्ही दरवर्षी गावठी काकड्यांची को कोशिंबीर करतो. तर अशा पद्धतीने मस्तपैकी बघा काकडी काढलेली आहे, छोटी आहे पण ठीक आहे, काही हरकत नाही. ह्याच्यापेक्षा ह्यावेळेस ना खूप अशा मोठ्या नाही झालेल्या आहेत. आणि आपल्याला जे वेल मिळाले ते आपण आधी म्हणजे लावलेले, म्हणजे कोणतरी आपल्याला दे दिले होते, ते देतात असे जास्ती वेल वगैरे झाले की तेच आपण लावून डायरेक्ट लावले होते. आणि काय काय ठिकाणी बिया टाकलेल्या होत्या, पण त्याच्यामध्ये मोठ्या काकड्या अशा नव्हत्या. तर बघूया ज्या दो ठेवलेल्या त्या केवढ्या होतात. पण ही पण ठीक आहे, साईज वगैरे छोटीच आहे. तर ह्याची आपण खा असे पण खाऊ शकतो किंवा नाहीतर मग डायरेक्ट आपण ह्याची कोशिंबीर पण करू शकतो. तर मी आज नारगे पण तुम्हाला दाखवलेत बघा मस्तपैकी. तर कसं असतं ना, कधी कधी मिक्स बिया असल्या ना कधी, तर मग त्याच्यामध्ये काकडी पण होते आणि मग हे पण होतं. तर आता एका दोन ह्याच्यामध्ये ना काकडी पण आहे, काकडीची पण एक जात आहे आणि त्याच्याबरोबर ही आपली ह्याची पण नारग्याची पण जात आहे. तो मिक्स आहेत रोपं, त्याच्यामुळे या मिक्स काकड्या आलेल्या आहेत. सो बघूया दोन तीन दिवसात मी परत काढेन तेव्हा दाखवेनच तुम्हाला. तर चला आता आपण इथे थांबणार आहोत. सो व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तर मी आज ह्या काढल्या आहेत कारण की माकडांमुळेच काढल्या आहेत. जर ह्या ठेवल्या असत्या ना तर माकड मग येतात आणि मग खाऊन जातात. आणि जर आपण एखादी वस्तू बघून गेलो असेल झाडावरची आणि जर मग येऊन परत माकड खाऊन गेले ना की खूप रुखरुख लागतं. मग तेव्हा वाटतं की यार तेव्हाच काढलं असतं तर बरं झालं असतं. गेल्या वर्षीच तसं सांगते, कारण की गेल्या वर्षी खूप म्हणजे ह्या झाडावरती ना म्हणजे खूप लावलेलं लागल्या होत्या काकड्या, तर त्या माकडांनी येत ना खाऊन टाकल्या. बघून जायचो आणि दुसऱ्या दिवशी यायचे आणि खाऊन जायचे. आणि काकड्या एकदा लागल्या ना की खूप घडाने लागतात, म्हणजे खूप लागतात. त्याच्यामुळे ना मग रुकरुक लागतो आणि नंतर मग असं वाटतं यार ते जेव्हा बघतो तेव्हा काढलेलं असतं तर बरं झालं असतं. त्याच्यामुळे मी आता ह्या तीन तरी काढल्यात. सो चला आता तुम्हाला इथे थांबते. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. आणि आता पो कोकणामध्ये जरा पावसाचं जे काही प्रमाण आहे ते कमी आहे. सो बघा मस्तपैकी ढग आले आहेत आणि नॉर्मल आहे वातावरण. तर चला आता थांबतोय. सो असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.